नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे मावळवार्ता. पाहूयात गगनगिरी सिक्युरिटीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली restaurant. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
गगनगिरी सिक्युरिटीच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त झेंड्याला मानवंदना देण्यात आली. गगनगिरी सिक्युरिटीचे संस्थापक स्वर्गीय बलवंत लवाटे यांच्या प्रेरणेने सुरू झालेल्या गगनगिरी सिक्युरिटी दरवर्षीप्रमाणे प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रमुख मान्यवरांना झेंड्याला मानवंदना देण्याकरिता बोलवत असतात. यावेळी गगनगिरी सिक्युरिटीचे अध्यक्ष गौरव लवाटे यांच्या विनंतीला मान देऊन उपस्थित प्रमुख मान्यवर माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, माजी उपनगराध्यक्षा जयश्री काळे, माजी नगरसेवक प्रकाश काळे, मावळवार्ता फाउंडेशनचे सहकारी जितूभाई टेलर, संदीप वर्तक, संजय अडसुळे, रवी सलोजा, भाजप महिला आघाडी योगिता कोकरे, परिजा भिलारे, भारती महाडिक, अभय पारख आदींसह आजी माजी नगरसेवक, महिला आघाडी उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रगीत सुरू करून झेंड्याला मानवंदना देण्यात आली. यावेळी गगनगिरी सिक्युरिटीच्या वतीने झेंड्याला सलामी देण्यात आली. परेड सादर करण्यात आले. प्रमुख मान्यवरांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी लोणावळा परिसरातील आजी माजी नगरसेवक, कार्यकर्ते, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मावळवार्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.